करा
नाही नाही, तुम्हाला कोण तुम्हाला कधी आता करायला
हे शांत रे.
नाही, तुम्ही म्हणला की काय झालंय काय
तुम्हाला काय घोषणा द्यायला बंदी आहे का? घोषणा द्यायला बंदी आहे कोणाला?
घोषणा द्यायला बंदी असेल तर सांगा आम्हाला.
मग हा,
घोषणा म्हणजे
तुम्ही कुणाच्या फोन कॉलवरून आम्हाला हे करताय का?
काय संबंध? थांब रे, थांब रे तू, थांब दोन मिनिट, थांब दोन मिनिट, दोन मिनिट थांब जरा.
बोलून मी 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 काहीच म्हणलं नाही तुम्हाला.
घोषणा द्यायला अडचण काय? कुणाला अडचण आहे इथं? संविधानानं अधिकार दिला आहे आम्हाला.
दिलाय दिलाय, मी काय म्हणतो, फक्त ते काय शांत आज काहीतरी ते घोषणा दिली.
आम्ही तेच म्हणतो, आम्ही शांततेत घोषणा देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय कोटी मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ है.
एक मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो.
नाही नाही, मी काहीच म्हणलं नाही. घोषणा दिली नाही.
कुणाला हा अडचण असेल इथं कोणाला?
मी त्या घोषणा काही
आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो, तुमचे सहकारी तुमचे हे आहेत, त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना
घोषणा द्या, काही त्या संदर्भात काहीच म्हणलं नाही.
म्हणजे आमच्यावर दबाव टाकला जातोय का अशा पद्धतीनं?
नाही नाही, अजिबात दबाव
हा, मग ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय का तुम्ही असल्या लोकांना?
नाही, अजिबात कुठे कोण म्हणलं तुमच्या दबाव
मग आमच्यावर दबाव टाकाय पोलीस प्रोटेक्शन दिलंय?
तुम्ही.
मग सरळ विषय ना.
झाला डायरेक्ट, बाकीचे कोण तुमचे कर्मचारी सुद्धा त्यांना कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रास झाला नाही, विचारा तुम्ही.
विचारलं तुम्हाला काय झालं? हे बघा, आम्ही मला कुठं काय त्रास झालाय?
तुमचे सगळे कर्मचारी इथं आहेत, त्यांनी सांगावं आम्ही एक शब्द बोललो विनाकारण कोणाला काय
मी तुम्हाला काय तुम्हाला मी काय विचारलं? घोषणा काय दिली हे विचारलं.
तुम्ही विचारा तुमच्या कर्मचाऱ्यांना थांबून या.
त्याला त्रास होत असेल त्यांनी जावं थांबून इथं. घोषणाचा त्रास होत असेल तर
घोषणा जर असं मराठा समाजाच्या घोषणा द्यायला त्रास असेल तर इथं जावं खरंच.
अहो द्या हो, मी काय विचारलं तुम्हाला? घोषणा काय दिलं हे विचारलं.
आहेत की शूटिंग काढले
तुमची
घोषणा आम्ही छत्रपती
तुम्हाला?
शूटिंग काढायला विचारा ना त्यांना तुमच्याला.
शिवाजी महाराजांच्या दिल्या, संघर्ष होता मनोज जरांगे आमच्या सहकाऱ्यांच्या दिल्या, मराठा समाजाच्या दिल्या, बहुजन समाजाच्या दिल्या.
ठीक आहे,
आणि ज्याला कुणाला त्रास होत असेल तरी थांबून इथं.
घोषणा पण दिली नाही, त्यांच्यावर बोललो पण नाही आम्ही. तुम्ही त्यांच्या एका फोनवर तुम्ही इकडे सांगा विचारायचं काय घोषणा दिल्या. तुमच्या सहकार्यानं तुम्ही विचारा पाहिजे, आम्हाला इतरांपेक्षा एवढा गोंधळ झाला नसता.
विचारलो काय आवाजात
तुमच्या सहकार्यानं तुम्ही विचारा पाहिजे होतं ना साहेब.
महाराजांच्या घोषणाची एवढी अडचण आहे काय?
महाराजांच्या घोषणा एवढ्या अडचण आहे का? मग अख्ख्या भारत देशाचं महाराष्ट्र आराध्य दैवत आहे.
अजिबात काय उलट महाराजांच्या दिलंच पाहिजे महाराज, महाराजांच्या घोषणा दिल्याच पाहिजे.
एवढं कसं काय राग आलाय मग?
मग जरांगे पाटलाच्या घोषणा द्यायच्या नाहीत का आम्ही?
कुणाला? मला कशाला राग होती तेव्हा?
तुमच्यावर तक्रार कोणी केली त्याला
तुम्ही तिकडून पोलीस स्टेशन आला ना
तक्रार कोणी
विचार की.
इथं.
मी तुम्हाला विचारलं घोषणा काय दिल्या?
केली त्याला विचारा ना तुम्ही.
तक्रार कोणी केली? घोषणा दिलेला तक्रार कोणी केली?
अहो मी विचारलं घोषणा काय दिल्या?
सरळ सरळ दिसतंय ना महाराजाबद्दल राग तुम्हाला ऐकलं.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलं का अशा लोकांना तुम्ही?
तुम्ही काहीतरी गैरसमज.
व्हिडिओ
सेवक आहेत खूप मोठे, नेता काय ऐकताय दलालाचं या.
मग आताच कसं आला इथं?
घोषणाचा घोषणा घोषणाची अडचण आहे तुम्हाला.
तुला कोण म्हणलं गोष्टांची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्धर बोललो नको तू, अर्धर बोललो.
काय गोष्ट कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना आमची घोषणा
प्रेस चालू होती इथं.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
देणार, आम्ही प्रेस देणार.
घोषणा काय घोषणा
महाराजाबद्दल दिले, आम्ही काय
घोषणाची अडचण आहे तुला.
काय कोणा नाव दिलं जरांगे पाटलाच्या महाराजांना नाव दिलेत घोषणा.
घोषणाची अडचण आहे काय?
द्या की अजून द्या, अजून
एवढा
घोषणाची अडचण आहे.
द्या, अजून द्या.
राग कस काय तुम्हाला?
अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कस काय राग येतोय तुम्हाला? महाराजाबद्दल एवढा राग कस काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढं मराठ्यांचा राग अरे कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसींचा राग,
ओबीसी आमचे मित्र आहेत, मित्र
मराठा समाजाने जातीवाद कधी केला नाही.
एवढा ओबीसींचा. आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे
मित्र आहेत आमचे ओबीसी.
अरे बाबा आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
माणसं आहेत होय? हा
थोडं किती माणसं आहे ती, कोण आहे ती माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय?
आणखी मग
का आम्ही अल्पसंख्याक वाटलो काय?
आणखी मग माणसं
का मग येतील ना.
मग
तू घेऊन आला मग शाळा आला काय लय?
घेऊन आलो का तुला बघून आलोय घेऊन तुला काय बघून घेऊन आलो का रे?
चल चल रे चल. ए काय बघतो, चल लागला सांगाय.
हा तुझी प्रेस तुझी प्रेस सांगायला लागला.
चालूच आहे.
चल तुला
अहो, तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय आम्हाला दाबताय? आम्ही काय चोर बिर आहे
मला हात लावू दे की सांगतो काय.
पुढं पुढं पुढं. जावान करा का इथं काय कुणाची मालमत्ता आहे का? साहेब नाही हो. काय इथं? हा? इकडे साईडला लावायचं काय कारण आहे कुणाला?
तुमची मालमत्ता आहे काय? हा तुमच्या नावावर दिलाय काय?
हा, तुमच्या नाव आहे का मग?
तुमच्या दिलाय काय?
कुणा नाव आहे इथं? कुणा नाव उतार आहे?
तुमच्या दिलाय काय?
सरकारच्या नाव आहे ना उतार? इकडे तिकडे जायला काही मालक आहे का कोण?
शांत राहा. त्याला चर्चेत यायचं काय तर करून कशा नाद लागलाय?
हा?
अरे मी इथं आलो काय, तुम्ही आला तिकडून.
कोण?
कोण?
तुझ्या नावावर आहे का सातबारा?
आमची पहिलीच होती,
तुझ्या नावावर आहे का
अरे तुझ्या बापाच्या
आमची पहिलीच होती, तुझी होती
सातबारा?
नावावर आहे काय?
वय तवा
तुझ्या नावावर आहे काय?
अरे जनतेच्या नावावर नाही, सार्वजनिक अधिकार आहे
म्हणून म्हणले.
मग सा- मग आमचा नाही का हक्क?
इथे. चल निघ निघ निघ, चल निघ निघ निघ.
तू नेक चल. काय तुझ्या बापाची जागीर आहे काय?
हो, जाऊ द्या सर, जाऊ कशाला उगी वादाला वाद
तुझ्या बापाची जागीर आहे रे?
या बरोबर
तुझ्या ए तुझ्या बापाची का मग?
अरे तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला? तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
परत मागणं घोषणा देणार, मागणं काय?
शांत बस.
आमच्या समाजाचं संरक्षण करतोय आम्ही.
संविधाना संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
तुम्हाला काय अडचण आहे?
हा, संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही. तुम्हाला तुम्हाला अडचण काय?
एवढा वेळ चालू आम्ही
नाही नाही, त्यांना अडचण काय?
महाराजाबद्दल एवढी घोषणा दिली नाही.
महाराजांबद्दल भाषण द्यायला मराठा समाज
आम्ही का पाकिस्तानात आलो? हे सार्वजनिक आहे ना? मग
घोषणा देताना प्रेस चालूच नाही.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत घोषणा.
पुण्या अडवलंय.
आम्हाला
हो दे की यार, हो दे ना, कळू दे ना काय म्हणायचं.
हा सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही इथं द्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो
साहेब, कोणा नाव घेऊन घोषणा
तुम्ही नाव जर आम्ही
का?
महाराजांनी दिलेत घोषणा.
तुमच्या वेळेस घोषणा दिले का ती सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटलांबद्दल घोषणा
महाराजाबद्दल एवढा राग कसं काय तुम्हाला?
ए, जावा ना तुम्ही, बाद झालं.
दिले ते.
ए, बाद झालं, बाद झालं.
जावान करा का इथं काय कुणाची मालमत्ता आहे का? साहेब नाही हो.
जा इथं. हा?
तुमची मालमत्ता आहे काय?
काय करणार तुम्हाला?
अरे तुमच्या नावावर दिलाय काय?
हा, तुमच्या नाव आहे का मग?
अरे तुमच्या दिलाय काय?
कुणा नाव आहे इथं? कुणा नाव उतार आहे?
तुमच्या दिलाय काय?
सरकारच्या नाव आहे ना उतारा?
त्याला चर्चेत यायचं काय तर करून कशाला येणार लागलाय?
अरे मी इथं आलो काय, तुम्ही आला तिकडून.
कोण? आमची पहिलीच होती, आमची पहिली तू आहे तेव्हा.
अरे तुझ्या बापाच्या नावावर आहे काय? तुझ्या नावावर आहे काय?
अरे जनतेच्या नावावर नाही, सार्वजनिक अधिकार आहे.
अरे मग सा- मग आमचा नाही काय हक्क?
चल निघ निघ निघ.
तू नेक चल.
चल निघ निघ निघ.
काय तुझ्या बापाची जागीर आहे काय?
तू निघ चल.
हो, जाऊ द्या सर, जाऊ, कशाला उगी वादलवाद करता उगाच.
तुझ्या बापाची जागीर वर आहे?
तुझ्या ए, तुझ्या बापाची का मग?
अरे तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
अरे कशाला विनाकारण कुणाला करताय तुम्ही?
तुझी काय लायकी रे?
तुझी काय लायकी आहे?
अरे तुझी काय आहे?
तुझी काय लायकी आहे?
ए, चल चल, तुझी काय,
तुझी काय लायकी आहे?
ए, तुला कळतंय का?
तुझी काय लायकी आहे?
तुझी काय लायकी आहे? अरे तुझी काय आहे?
तुझी काय आहे सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
तुझी काय आहे? दलाल आहे तू, दलाल.
अरे तुझी काय आहे सांग. अरे तू कोण आहेस?
ओ हाके हाके ओ झालं, सोडून द्या तुम्ही.
काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
तुम्ही आम्ही प्रे आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणा त्याला गोडसा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
पुन्हा कोण म्हणलं घोषणांची अडचण आहे?
गोस मी आवाज बोलतोय, अर्धर बोल नको तू, अर्धर बोल नको.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना
प्रेस चालू होती इथं.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
तू, आमची बी घोषणा द्यायला आम्ही प्रेस देणार.
द्या
मारा घोषणाची
घोषणा काय घोषणा काय
द्या जरा.
अडचण आहे तुला?
कुणा नाव दिलं नाही. जरांगे पाटलाच्या महाराजांना नाव दिले घोषणा.
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची
द्या की अजून द्या, अजून
एवढा
अडचण आहे?
द्या, अजून द्या.
राग कस काय तुम्हाला?
अरे एवढा काय मराठ्यांचा, एवढा कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कस काय राग येतोय तुम्हाला? महाराजाबद्दल एवढा राग कस काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढा मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसींचा राग,
ओबीसी आमचं मित्र आहेत,
मराठा समाजाने
एवढा
मित्र
जातीवाद कधी केला नाही.
ओबीसींचा. का आमच्याकडे माणसं नाहीत?
मित्र आहेत आमचे ओबीसी.
आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत होय?
अरे बाबा, आहेत ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
तुझ्या किती माणसं आहेत, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
का आमच्याकडे माणसं नाहीत काय?
आणखी मग
का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?
आणखी मग माणसं मग
का मग येतील ना. तू घेऊन आला मग शाळा झाला काय लय?
घेऊन आला माहिती का तुला? बघून आलोय घेऊन तुला काय बघून घेऊन आलोय होय रे?
चल चल रे चल. ए काय बघतो, चल.
हा, तुझी प्रेस, तुझी प्रेस नाही का लागली?
तुला आला सांगाय.
आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का?
ओबीसी एकजुटीचा.
आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का? अरे मोगलाई लागली का आमच्या नेत्यांनी जगायचं नाही? नाही, तू साहेब सोडा.
इथं आलोय, तीन माणसं आम्ही होतो फक्त आणि घोषणा दिल्या तिथं येऊन.
असं नाही, इथे येऊन घोषणा देतो म्हणजे तुझं कोण येणार नाही का रे? आम्हा आमचं बी धंदा ते जायचं रोज.
पत्रकारांनी केली सगळं लाईव्ह.